नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. मित्रांनो, चंद्रकांत नावाच्या व्यक्तीचा जो अनुभव आहे तो आज आपण भयकथेच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चंद्रकांत नावाची व्यक्ती आमच्या वाडीमध्ये राहते. त्याचं घर आहे, त्याच्या घराच्या आजूबाजूला 2 एकर त्याच्या घराच्या मागे जमीन असते. थोडासा असा उंच भाग असतो, डोंगराळ. बुलडोझरच्या साहाय्याने तो थोडीफार लेवल करतो आणि नारळ, काजू आणि आंबे अशी मिळून तो 200-250 झाडांची लागवड पावसाळ्यामध्ये करतो. झाडं बऱ्यापैकी आता जगलेली असतात. चतुर्थी होते आणि नंतर मग पावसाचं प्रमाण कमी झाल्यानंतर मग त्याला एक विचार सतावू लागतो की आता ही झाडांना पाणी कुठून देणार. पावसाळा चालू होता तोपर्यंत मग पाणी त्यांना मिळत होतं, पण आता पाणी कसं देणार. त्यासाठी मग तो विचार करतो की आपण घराच्या आजूबाजूला कुठेतरी एक विहीर खणूया आणि मग त्याच्यावरती पंप बसवून त्या झाडांना पाण्याची व्यवस्था करूया. एके दिवशी तो वडिलांना सांगतो की बाबा असं असं आहे, आता आपल्याला विहीर खणली पाहिजे, नाहीतर मग झाडं मरून जाणार, कारण त्यांना पाणी मिळणार नाही. तर वडील सांगतात, एक पाणी बघणारे ज्या व्यक्ती असतात त्यांना आपण पानाडी देखील म्हणतो, की ते येऊन जागेवरती येऊन अंदाज घेऊन सांगतात की या ठिकाणी तुम्हाला पाणी मोठ्या प्रमाणावरती लागेल म्हणून. तर त्याचे वडील त्याला सांगतात की कोणतरी पाणी बघणारा बघ आणि आमच्या या कंपाऊंडमध्ये घराच्या आजूबाजूला 2 एकर जमीन आहे, त्याच्यामध्ये कुठे पाणी आहे साठा, तो त्यांना विचारून घेऊन मग विहीर खणण्यास आपण चालू करू म्हणून. तसा तो दुसऱ्या दिवशी लगेचच पाणी बघणाऱ्या एका माणसाला घेऊन येतो. तर तो माणूस जवळजवळ 10-15 ठिकाणी ते आपले काही नारळ हातात वगैरे घेऊन प्रयत्न करतो पाणी शोधण्याचा, पण त्याला पाणी हवं तसं सापडत नाही. तर तो त्या चंद्रकांतला म्हणतो की मला तुमच्या या जमिनीमध्ये पाणी आहे, परंतु ह्या 200-250 झाडांना पुरेल एवढं पाणी साठा इथे नाही आहे, त्यामुळे तुम्हाला इथे विहीर मारून काय त्याचा फायदा होणार नाही. मग तो पानाडी असतो, तो विचारतो की तुमच्या आजूबाजूला अजून कुठे जमीन आहे का, तिथे आपण प्रयत्न करून बघू, तिथे पाणी असेल तर.
तर चंद्रकांत म्हणतो, हो हो आहे, 1 2 3 घरं सोडल्यानंतर शेजारीच आमचा 2-2.5 गुंठ्याचा एक प्लॉट आहे, तिथे बघायला हरकत नाही. तर वडील त्याला रोखतात चंद्रकांतला आणि म्हणतात, अरे तिथून त्या आपल्या प्लॉटमधून मधोमध देवचाराची पायवाट आहे, तुला माहिती आहे ना? आज पिढ्यानपिढ्या परंपरागत आपण तिथे काहीही बांधकाम किंवा कुठचीच वस्तू गोष्ट केलेली नाही आहे, कारण तिथून बरोबर मधोमध देवचाराची पायवाट आहे आणि ती बंद होता नाही यासाठी आजपर्यंत तो 2.5 गुंठ्याचा जो प्लॉट आहे तो आम्ही तसाच्या तसा सोडला आहे. तरी पण चंद्रकांत म्हणतो की बघायला तरी हरकत काय आहे, तिथे पाणी असेल तर बघू ना. तर तो पानाड्याला घेऊन त्या 2.5 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये जातो. आजूबाजूलाही घरं असतात आणि मध्येच तो मोकळा प्लॉट असतो. तर तो पानाडी बघतो तिथे आणि त्याला लगेच एका पॉईंटवर भरपूर पाणी आहे असा अंदाज येतो आणि तो चंद्रकांतला सांगतो की मालक, इथे या जर ठिकाणी जर तुम्ही विहीर मारली तर या ठिकाणी तुम्हाला भरपूर पाणी मिळेल, म्हणजे तुमच्या त्या 200-250 झाडांना पुरून तुम्हाला आणखी पाणी शिल्लक राहील, एवढा पाणीसाठा या जमिनीमध्ये आहे. तर चंद्रकांत म्हणतो, एक पॉईंट तरी दाखवा आम्हाला कुठे आहे. मग तो नारळाच्या साहाय्याने उभा राहून मग तो पॉईंट दाखवतो आणि तिथे तो खुणा करून ठेवतो, एक लाकडाची खुंटी मारून ठेवतो म्हणजे आठवणीसाठी. आणि मग त्याला पैसे देतो. मग तो पानाडी निघून जातो. हा घरी येऊन मग वडिलांना सांगतो की बाबा, त्या 2.5 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये आम्हाला एका ठिकाणी भरपूर पाणी आहे असं तो पानाडी म्हणाला. तर वडील म्हणतात, त्याच्या काय भानगडीत तू पडू नको, दुसऱ्या एका पानाड्याला बोलव आणि या 2 एकरच्या प्लॉटमध्ये कुठे पाणी मिळते का बघ म्हणून. तसं दुसऱ्या दिवशी तो पुन्हा एका वेगळ्या पानाड्याला घेऊन येतो. तिथे ते बघतात, पण सेमच कंडिशन असते. तो देखील पानाडी सांगतो की इथे तुम्हाला भरपूर असं पाणी नाही आहे, त्यामुळे इथे विहीर मारण्यासारखा काही हे नाही आहे, इथे मारू नका विहीर म्हणून. तर पुन्हा चंद्रकांत त्याला त्या 2 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये घेऊन जातो जिथून देवचाराची पायवाट गेलेली असते तिथे. आणि तो देखील पानाडी तोच पॉईंट दाखवतो आणि सांगतो की इथे भरपूर पाणी आहे तुम्हाला, इथे तुम्हाला भरपूर पाणी मिळेल, इथे तुम्ही विहीर मारले तर. मग चंद्रकांतची आता द्विधावस्था होते की इथे मारायची विहीर का तिथे मारायची, इथे मारलं तर पाणी नाही मिळालं तर, आणि इथे मारलं आणि देवचाराची पायवाट बंद झाली तर काही अडचण निर्माण होतील असं वडिलांचं मत आहे. त्यामुळे तो द्विधावस्थेमध्ये जातो. त्या पानाड्याला तो पैसे देऊन पाठवतो. घरी वडिलांना येऊन सांगतो की बाबा, जो आपल्याला पाण्याचा पॉईंट मिळाला आहे तो तिथे त्या पॉईंटपासून एक 15-20 फुटावरती देवचाराची पायवाट आहे, जी आपण सोडलेली जागा आहे ती, तर तिथे आपल्याला विहीर मारायला काय हरकत आहे. तर वडील म्हणतात चल आपण जाऊन बघूया. ती खुंटी मारलेली असते.
त्या खुंटीकडून ते अंदाज घेतात की इथून ही देवचाराची पायवाट गेलेली आहे आणि एवढा विहिरीचा घेर असेल, एवढा आकारमान असेल. तर ती पायवाट ना 4-5 फुटांपासून सुटणार होती. म्हणजे विहिरीचा जो दर एरिया धरला खोदण्याचा, तिथून 4-5 फुटावरती ती पायवाट होती. म्हणजे तशी बंद होत नव्हती, वाट चालू राहणार होती आणि विहीर एका साईडला होणार होती. तर वडील म्हणाले ठीक आहे, पण इथे मारूया, पण ही पायवाट बंद होता नये किंवा ती त्या साईडला विहिरीचं खोदकाम जाता नये याची काळजी घेतली पाहिजे, नाहीतर आपल्याला पुढे अडचणी येणार. कारण आपल्या वाडवडिलांनी आजपर्यंत ही देवचाराची पायवाट म्हणून इथे ह्या 2.5 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये काहीही आजपर्यंत केलं नाही. तो म्हणतो ठीक आहे बाबा, इथून आपण असं इकडे घेऊया, इकडे 4 फूट ती पायवाट सोडूया म्हणून. झालं. दुसऱ्या दिवशी तो एका कॉन्ट्रॅक्टरला बघतो, त्याची माणसं येतात. तो जो 2 गुंठ्याचा प्लॉट असतो त्याच्या बाजूलाच एक घर असतं, त्या घरातले सगळे मुंबईला राहत असतात. त्यामुळे तो जो चंद्रकांत असतो त्या कामगारांची सोय त्या घराच्या वरांड्यामध्ये किंवा अंगणामध्ये करतो आणि त्यांना तिथे राहायला तो जागा देतो. दुसऱ्या दिवशीपासून विहिरीचं खोदकाम सुरू होतं. खोदकाम करण्या अगोदर ते देवाला पानपाकळी किंवा नारळ विडा ठेवून गारणं वगैरे सगळे त्याचे वडील, त्याचा चुलत भाऊ, तो ते कामगार सगळे येऊन करतात रीतिरिवाजाप्रमाणे. आणि दुसऱ्या दिवशीपासून खोदकाम सुरू होतं. 2-4 दिवस खोदकाम चालतं. आता विहीर 5 ते 6 फूट आतमध्ये गेलेली असते आणि आता त्यांना यारीची गरज असते. म्हणजे यारीच्या साहाय्याने आतमधून माती बकेटच्या साहाय्याने वर काढतात आणि ते यारी वगैरे आणून त्या ठिकाणी तो कॉन्ट्रॅक्टर लावतो आणि कामगार खणून खणून त्या बकेटमध्ये टाकून ती यारी बकेट ते वर घेऊन नंतर ते बाजूला माती टाकतात. तर असं चालू होतं. आणि आता बऱ्यापैकी ढीग त्या विहिरीच्या आजूबाजूला मातीचा, जे खोदलेली माती असते त्याच्यातून निर्माण झालेला असतो. आता याच्यामध्ये होतं काय, ती जी 4-5 फुटांवरती खोदकामापासून जी विहीर मारलेली असते त्याच्या 4 फुटावरती जी देवचाराची पायवाट म्हणजे असते पिढ्यानपिढ्या, तिथे ते माती टाकल्यामुळे ती बंद होते. आता हे त्या कामगारांना माहीत नाही किंवा चंद्रकांतच्या एवढं लक्षात येत नाही की इथे माती टाकली आपण, त्याचा काय परिणाम होणार आहे म्हणून. तर 2-4 दिवसच काम चाललेलं असतं. एके दिवशी रात्री ते कामगार काय करतात, काम सगळं संपल्यानंतर त्या बाजूच्या घरामध्ये वरांड्यामध्ये राहत असतात अंगणामध्ये, आणि तिथे झोपतात ते रात्रीचे वगैरे. आणि तिथून विहीर जवळच असते एक 50 फुटावरती. एके दिवशी काय होतं, अचानक जी देवचाराची वाट असते त्या वाटेवरती जो मातीचा ढिगारा केलेला असतो ना, तो रात्री अचानक त्या विहिरीमध्ये धडकन आवाज होतो आणि सगळा मातीचा ढिगारा कोसळतो. हे सगळे कामगार उठतात, त्यांना वाटतं की विहीर कोसळली म्हणून येऊन ते बघतात, धावत धावत येतात, बघतात तर काय, एका बाजूला जो मातीचा ढिगारा असतो तोच फक्त त्या विहिरीमध्ये कोसळलेला असतो, बाकी सभोवतालची माती आहे ती तशीच्या तशी असते. यांना आता विचार पडतो की एवढाच भाग हा 7-8 फुटाचा ढीग असतो तोच कसा काय आतमध्ये कोसळला, हे विचार करू लागतात.
त्यानंतर सगळे पुन्हा एकदा ते बघून झोपायला जातात. म्हणतात की सकाळी ती माती वर काढू म्हणून. दुसऱ्या दिवशी ते चंद्रकांतला बोलवून घेतात आणि सांगतात की मालक, सगळी माती आजूबाजूची तशीच्या तशी आहे आणि या इथलीच 4-5 फुटावरची, 7-8 फुटावरचीच माती विहिरीमध्ये कशी काय पडली? चंद्रकांतच्या आता काही गोष्टी लक्षात यायला लागतात की या माती खणण्याच्या नादामध्ये, या विहिरीच्या नादामध्ये त्यांनी जी कामगारांनी जी माती टाकली ती देवचाराच्या पायवाटेवरती टाकली आणि त्याची पायवाट बंद झाली, त्यामुळे ते असं घडलं नसेल ना. हा वडिलांना येऊन सांगतो की बाबा असं असं रात्री झालं आणि माती विहिरीत कोसळली आहे म्हणून. वडील सांगतात आज पुन्हा एकदा पानपाकळी ठेव आणि त्याला गाऱ्हाणं कर की तुझी वाट ही आम्ही कायमस्वरूपी बंद करत नाही आहोत, तर काही कालावधीपुरती, नंतर आम्ही माती ती बाजूला करून तुझी पायवाट सुस्थितीत आहे तशी करू म्हणून. मग ते पुन्हा पानपाकळी ठेवून गाऱ्हाणं करतात त्या देवचाराला की तुझी पायवाट बंद होणार नाही, तात्पुरती आम्ही माती त्या ठिकाणी टाकलेली आहे, त्यानंतर ती सुरळीत करू असं गाऱ्हाणं करतात. परत 4-5 दिवस जातात आणि हा कामगारांना हे गोष्टी सांगत नाही. कारण का, तर कामगारांना सांगितलं तर उद्या ते काम बंद करून गेले तर, म्हणून हा ही गोष्ट कामगारांना सांगत नाही की तिथून देवचाराची पायवाट जाते किंवा काय जाते म्हणून. दुसऱ्या दिवशी ते काय करतात की जी यारी असते मशीन बकेटने वर माती काढायची, तीच त्या ठिकाणी ज्या देवचाराच्या पायवाटेवरती आणून लावतात आणि तिथून मग त्या बकेटने माती साईडला करतात. कारण त्या ठिकाणी जागा असते, कारण त्याच्या आजूबाजूला झाडं नसतात, त्यामुळे ते यारी फिरताना काही अडचण येऊ नये म्हणून ते तिथेच यारी लावतात आणि ते जिथे यारी लावतात तीच देवचाराची नेमकी पायवाट असते. पुन्हा आजची रात्र होते, सगळे कामगार जेवतात वगैरे, रात्री झोपतात, मोबाईलवरती थोडंफार टाइमपास करतात. आता ही गोष्ट जास्त म्हणजे गेल्या वर्षीची आहे, खूप वर्षापूर्वीची अशी नाही आहे, एक 10-12 महिने झाले असतील, जास्त असा काळ पण झालेला नाही आहे. ती मुलं कामगार सगळे मोबाईलवरती टाइमपास करतात 12:30पर्यंत आणि झोपतात. नंतर 1च्या दरम्यान रात्री अशीच पुन्हा एक भयानक घटना घडते. जे बकेट त्या यारीच्या टोकाला अडकवलेलं असतं ते 12:45च्या दरम्यान धाडकन त्या विहिरीत कोसळतं. हे सगळे कामगार दचकून जागे होतात, उठतात, अरे काय कोसळलं, काय आवाज काय आला, विहिरीमध्ये कोण पडलं म्हणून ते सगळे बॅटरी वगैरे घेऊन धावत त्या विहिरीकडे येतात आणि बघतात तर काय, त्या यारीचं जे बकेट असतं ना ते पूर्ण त्या विहिरीमध्ये कोसळलेलं असतं. हे आता पुन्हा विचार करू लागतात, 4 दिवसापूर्वी अशी घटना घडली, ती माती विहिरीमध्ये पडली, आज बघतो तर अगदी त्या लोखंडी साखळीने बांधलेलं बकेट अचानक त्या विहिरीमध्ये कसं काय पडलं. यांच्या मनामध्ये सुद्धा आता शंकेची पाल चुकचुकायला लागते की नक्कीच या ठिकाणी ही जागा खतरनाक किंवा भूताटकीचा इथे काहीतरी वास आहे असं त्यांना आता वाटू लागतं. ते आपला मुकादम असतात त्याला सांगतात की मुकादम साहेब, असं असं 2-3 दिवस हे असं घडतं आहे, त्यामुळे तुम्ही मालकांना सांगा काहीतरी इथली बंदोबस्त करा, म्हणजे गारणं वगैरे करा म्हणून. मुकादम दुसऱ्या दिवशी चंद्रकांतला सांगतो की मला असं असं होतं आहे, 2 दिवस झाला, आता हे बकेट काय एवढ्या साखळीने बांधलेलं कधी सुटत नाही, तरी देखील ते बकेट तुटून पडलं. आता तो चंद्रकांतला ह्या सगळ्या गोष्टी माहीत असतात की कशामुळे होतं आहे, परंतु त्यांना सांगणार कसं का, नाहीतर कामगार अर्धवट टाकणार, आपलं पेमेंट घेणार आणि ते काम बंद करून जाणार, आपल्याला जमणार नाही म्हणून सांगणार नाही. म्हणून हे गोष्टी तो सांगत नाही. तो म्हणतो हां ठीक आहे, आम्ही गारणं केलेलं आहे, तुम्हाला काही त्रास होणार नाही याच्यापुढे. पण तो मुकादम सांगतो की या जागेमध्ये काहीतरी भुताटकीचा वास आहे, तुम्ही त्याचा बंदोबस्त करा, नाहीतर उगाच आमच्यावर ते बेतेल, असं त्याचं म्हणणं असतं मुकादमाचं. तर चंद्रकांत म्हणतो ठीक आहे, आम्ही संध्याकाळी कधी गारणं वगैरे करतो, तुम्ही काम चालू ठेवा. 2-3 दिवस जातात आणि सेम तसाच रात्री 1-1:30च्या दरम्यान एक घटना घडते. सगळे ते जे कामगार पोरं असतात 7-8 जणं, ते झोपलेले असतात त्या अंगणामध्ये, बाजूलाच विहीर असते ती. 1च्या दरम्यान त्यांना घुंगूर वाजल्याचा आवाज येऊ लागतो, खळ खळ खळ. आणि त्याच्यातल्या एका त्या कामगाराला जाग येते की इथून खुळखुळे वाजण्याचा आवाज कसा काय येतो किंवा घुंगूर वाजण्याचा आवाज कसा काय येतो, म्हणून तो उठतो आणि अंथरुणावरती बसतो. बसतो तसाच ना त्या विहिरीच्या बाजूने कोणतरी माणूस हातात कंदील घेऊन जात असल्याचा त्याला भास होतो. तो जरा डोळे चोळतो आणि बघण्याचा प्रयत्न करतो, तर एक व्यक्ती डोक्याला फेटा बांधलेला, खांद्यावरती घोंगडी, हातात एक काठी, त्या काठीला घुंगरू बांधलेले आणि एका हातामध्ये जो कंदील आणि पायामध्ये चामड्याचं चप्पल जे कर कर असं वाजतं ना, कोल्हापुरी चप्पल म्हणतो तसं चामड्याचं चप्पल. आणि त्या त्या माणसाची, त्या व्यक्तीची उंची ही 6 ते 7 फूट अशी उंच असते. हा बघून ते हडबडतो की एवढी भयानक, एवढी अशी धिप्पाड व्यक्ती आजपर्यंत त्याने बघितलेली नसते. तो बाजूच्या 2-3 कामगारांना उठवतो की उठा उठा उठा, विहिरीच्या तिथून कोणतरी जातंय आता, एक कोणतरी धिप्पाड व्यक्ती अशी जाते. आता हे सगळे कामगार, 7-8 कामगार उठून बसतात अंथरुणावरती आणि वाकून बघण्याचा प्रयत्न करतात. तर त्यांना ती स्पष्ट आकृती दिसते की त्या ठिकाणाहून जाते. तो चालत चालत जेव्हा जात होता ना, त्याच्या चपलाचा आवाज असा कर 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 येत होता आणि जो हातामध्ये जी काठी होती त्याला जे वरती घुंगरू बांधलेले असतात त्याचा खळ खळ असा आवाज येत असतो. आणि हे सगळे ते समोर दृश्य पाहत असतात. बऱ्यापैकी काळोख असतो तरी देखील त्या कंदिलाच्या उजेडामध्ये हे सगळी घटना त्यांना दिसत असते, ती व्यक्ती दिसत असते. भरदार अशी मिशी असते, कानामध्ये अशी मोठे रिंग घातलेले असतात आणि तो व्यक्ती चालत असतो. तो येतो येतो आणि ज्या ठिकाणी यारी लावलेली असते त्या ठिकाणी येऊन त्याला आता पुढे जाता येत नाही, कारण ती यारी लागलेली असते. त्या यारीवरती तो जोरदार आपली काठी आपटतो, तसा खळकन आवाज येऊन त्याच्या काठीतले घुंगरू तुटून खाली पडतात जमिनीवरती. तसा त्याला राग येतो आणि तो असा अक्राळ विक्राळ होतो, डोळे असे लाल बंद होतात आणि असा आक्रमक होतो. आणि काही क्षणातच हे सगळं आता हे सगळं दृश्य समोरून पाहत असतात की तो काय करतोय म्हणून. आणि यांना म्हणजे हे सगळे यंग पोरगे असतात, त्यामुळे त्यांना त्या गोष्टीची कल्पना नसते की हा देवचार आहे किंवा इथला राखणदार आहे तो असेल. तर हे आता सगळे कुतूहलाने पाहत असतात, परंतु त्यांच्या मनामध्ये भीती असते की हे काहीतरी विपरीत काहीतरी होणार आहे या ठिकाणी. असं म्हणता म्हणता जो देवचार असतो ना, तो असं मोठ्याने लात त्या यारीवरती मारतो. जसं लात मारतो ना तशी यारी कोसळून त्या विहिरीमध्ये पडते आणि मोठा आवाज होतो आणि हे सगळे दचकतात आणि एकामेकांचे हात घट्ट पकडतात. आणि पहिल्यांदा आधी घराची ते समोरची लाईट असते ती लाईट लावतात आणि ते धावत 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 त्या चंद्रकांतच्या घराकडे येतात आणि त्यांना उठवतात आणि त्यांना सांगतात अशी अशी घटना घडली की यारी पूर्ण कोसळून विहिरीमध्ये पडली आहे. चंद्रकांत, चंद्रकांतचे वडील, त्याचा चुलत भाऊ सगळे धावत येतात, बघतात तर यारी वरून खाली विहिरीमध्ये कोसळलेली असते. आणि त्यानंतरचा जो प्रसंग आहे, त्याच्या अगोदर ज्या काही घटना घडल्यात की तो माणूस कंदील घेऊन त्या ठिकाणी ती व्यक्ती येते आणि त्यानंतर त्याचे काठीचे जे खुळखुळे असतात, घुंगरू असतात, ते तुटून पडतात आणि त्यानंतर तो त्या यारीवरती लात मारून ती यारी खाली पाडतो आणि त्यानंतर तिथून तो सरळ निघून मुख्य रस्त्याहून तो दिसेनासा होतो. ही सगळी घटना ते कामगार त्या चंद्रकांतला रात्री बोलून सांगतात. आता मात्र चंद्रकांतला त्यांना काही गोष्टी उलगडून सांगल्याशिवाय पर्याय नव्हता. तो सांगतो की या ठिकाणाहून देवचाराची पायवाट आहे म्हणून आम्ही या ठिकाणी विहीर मारत नव्हतो, परंतु विहिरीचं खोदकाम हे 4-5 फूट अलीकडे मारलेलं, जिथे देवचाराची पायवाट आहे तिथून, तरी देखील तुम्ही यारी लावलात ती त्याच्या मार्गामध्ये अडथळा निर्माण झाला आणि म्हणून या ठिकाणी अशी घटना घडली. ते सगळे कामगार आता घाबरतात. ते म्हणतात उद्यापासून आम्ही या कामावरती राहणार नाही, की आता आम्हाला काहीतरी दगाफटका होईल, म्हणून ते सांगतात की उद्यापासून आम्ही हे काम सोडून जाणार. आणि त्याप्रकारे तसंच होऊन ते सकाळी मात्र आपल्या मुकादमाला सांगतात की आम्ही इथे या ठिकाणी काम करणार नाही, तुम्ही कोणाकडूनही काम करून घ्या, नाही तर आमच्या जीवाला काहीतरी बरं वाईट होईल म्हणून आम्ही काम करणार नाही. ते कामगार नंतर त्या ठिकाणाहून निघून जातात. तर अशी एक भयानक घटना जे चंद्रकांत आहे त्यांच्या बाबतीमध्ये घडली ती आपल्या या चॅनलवरती आपण सांगितलेली आहे. तर कोकणामध्ये प्रामुख्याने असं आहे, जवळजवळ 99% ह्या गोष्टी लोकं मानतात कोकणातली, की देवचाराच्या पायवाटा कधीच कोकणामध्ये बंद केल्या जात नाही, भले कितीही काही होऊ दे, पण देवचाराची किंवा राखणदाराची जी पायवाट असते ती कोकणामध्ये कुणीही बंद करत नाही. त्या ठिकाणी सांडपाणी जायला देत नाही. त्या ठिकाणी त्या राखणदाराला किंवा देवचाराला जाताना अडथळा होईल अशी कोणतीही गोष्ट कोकणामध्ये आजपर्यंत तरी केली जात नाही. तर एवढी एक अद्भुत शक्ती देवचार नावाची कोकणामध्ये आपल्याला आढळते, ती आपण आज या कथेच्या माध्यमातून पाहिली. तुम्हाला कथा आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत चॅनल शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.